चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतीच अन्नपूर्णा केटरर्स असोसिएशनची कार्यशाळा मौलाना आझाद संशोधन केंद्रात घेण्यात आली.
पाणी, दूध, साखर, चहा पावडर, बरोबर? या गोष्टी लागतील की नाही अशा? म्हणजे थोडक्यात तुम्ही नुसतं वस्तूंचा पुरवठा करताय का? तुम्ही काय करताय? सेवा सुद्धा देताय. आणि त्यामुळे तुमची थ्रेशोल्ड लिमिट किती आहे? 20 लाख आहे. जर एखादा व्यापारी असेल जो तुम्हाला चहा पावडर आणि साखर विकतो, तर त्याची थ्रेशोल्ड लिमिट किती आहे टर्नओव्हरची, माहिती आहे का तुम्हाला? काही कल्पना आहे का? त्याची 40 लाख आहे. मग त्याची 40 आणि तुमची 20 का? कारण तुम्ही नुसतं त्या वस्तू नाही देत, तुम्ही सर्व्हिस देताय. आणि सर्व्हिसची थ्रेशोल्ड लिमिट किती आहे? 20 लाख रुपये आहे. ठीक आहे. त्यामुळे ही गोष्ट डोक्यात पक्की बसवून घ्या की जर तुम्हाला रजिस्ट्रेशन घ्यायचं असेल तर तुम्ही व्हॉलंटरी रजिस्ट्रेशन घेऊ शकता. म्हणजे आज तुम्ही रजिस्ट्रेशन तुमचा व्यवसाय सुरू केला आणि आजच तुम्ही अप्लाय केलं GSTसाठी, रजिस्ट्रेशनसाठी, तरीसुद्धा तुम्हाला रजिस्ट्रेशन मिळेल. नाहीतर या, ठीक आहे. मग आता पुढचा प्रश्न, आपण रजिस्ट्रेशन जर घेतलं तर मग आपण किती टॅक्स भरायचा? कल्पना आहे का तुम्हाला? जे GST registered त्यांनी सांगावं की तुम्ही रिटर्न भरता तर काय टॅक्स रेटने भरता? की सर आम्हाला माहिती नाही, आमचा अकाउंटंट बघून घेतो, त्याचं त्यालाच माहिती. मग असं जे म्हणतात ना, समजा बेड रिडन झाला, मृत्यू झाला, तुमचा बिझनेस तिथेच ठप्प पडतो, राईट?
अन्नपूर्णा केटरिंग वेलफेअर असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने आपल्याशी संपर्क साधतोय आणि आज जी कार्यशाळा ठेवली होती ते सर्व केटरर्स बंधूंना आमच्या एक
त्यामुळे आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये दोघं तिघं असे पाहिजे की ज्यांना तुम्ही काही मोजक्या जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या पाहिजे.
सर्व शासकीय यंत्रणेमध्ये कसं बसावं, फूड अँड ड्रगचे लायसन्स, शॉप ॲक्ट लायसन्स असेल, GST रजिस्ट्रेशन असेल, या संदर्भात सगळ्यांना माहिती मिळून
त्यातला एक आहे टॅक्स कंट्रोल. म्हणजे काय, आपण registration घेतलं, आपलं काम काय आता की आपला बिझनेस वाढवणं, आणि बिझनेस वाढवणं म्हणजे त्याची रिपोर्टिंग वेळच्या वेळी होणे.
हे किती महत्त्व, त्याचं महत्त्व पण कळावं याकरिता आजची कार्यशाळा ठेवण्यात आली.
आज कोण कोण प्रमुख पाहुणे वगैरे उपस्थित आहे?
तुम्ही त्या महिन्याभरामध्ये जे काही सुपाऱ्या घेतल्या असतील त्याचे जे काही तुमच्याकडे पैसे आले किंवा ज्याचे तुम्ही इनव्हॉइसिंग केलं, भले पैसे त्याने दिले नाही, पण तुम्ही इनव्हॉइसिंग केलं, बिल फाडलं, ते रिपोर्ट केलं तुम्ही, बरोबर.
म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे जोगदंड साहेब त्यांनी सुरुवातीचं मार्गदर्शन केलं आहे. त्यानंतर आता GSTच्या जॉईंट कमिशनर आले तसेच असे फूड अँड ड्रगचे काही लोक आहेत. बर्गे साहेब म्हणून जे टेंडर गुरु नावाने चॅनल चालवतात ते पण.
मग आता
किती असोसिएशनला किती काय काय तुमच्या आले समस्या?
एक 150 ते 200 तर लोकांचं रजिस्ट्रेशन नक्की आहे.
तुम्ही एखाद्या कार्यक्रमाचा
असोसिएशनची स्थापना कधी झाली आणि त्याचा उद्देश काय नेमका?
असोसिएशनची स्थापना ही मागच्या वर्षीच झाली आहे, एक 7-8 महिन्यापूर्वी.
कार्यक्रमाच्या आधी देणं
आणि उद्देश हाच आहे की सगळ्यांनी अवेअर राहावं, सगळ्यांनी कोणाची संकट, केटरिंग व्यवसाय असा आहे ना, संकटाचा व्यवसाय करतात, कधी काही अपघात घडू शकतो, कोणाला काही परिस्थिती येऊ शकते, त्यामुळे सर्वांनी एकमेकाला सोबत राहिलं, कधी लेबर कोणाला धोका देऊ शकतो, म्हणजे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी, काही अपघात झाला, सगळ्यांनी एकत्र राहावं या अनुषंगाने स्थापन
किंवा 21 मार्चला देऊ, आपण आता अवघड नाव करायला घेऊ करूया. आपण असं म्हणू की 1 एप्रिलला कार्यक्रम झाला आणि तुम्ही काय केलं, 1 एप्रिलला त्यांना इनव्हॉइस दिलं, किती रुपयाचं दिलं समजा 100 रुपयाचं. मी 100 रुपये याच्यासाठी सांगतो मला माहिती आहे 100 रुपयातले 10 रुपये
याच्यातले
केली.
त्या हिशोबासाठी सांगतो.
शहरातले जोडलेले का ग्रामीण भागातले काही आलेले आहेत?
ग्रामीण भागातले पण आहेत भरपूर, असं काही नाही की बाबा केटरिंग म्हणून असं नाही, त्याच्यामध्ये काही महाराज लोक पण आहेत, पण ते केटरच झालेत आजकाल सगळे, असं काही हे नाही.
तर 100 रुपयाचं त्याला इनव्हॉइस दिलं, याचा अर्थ पूर्ण त्यांनी पैसे जरी तुम्हाला 1 मेला दिले
ग्रामीण भागातले पण केटरर आहेत, शहरातले पण आहेत, औरंगाबाद संभाजीनगर शहरातले.
केटर व्यावसायिक हे म्हणजे विखुरलेले, त्यांचे संघटन नाही त्यांचं,
तरी देखील तुम्हाला त्याचा टॅक्स एप्रिल महिन्यामध्ये दाखवावा लागेल.
हा, त्यांचं संघटन नाही कुठं कुठं, पण तसं
आणि
त्याच्यामुळं त्यांच्या ज्या अडचण.
तसं ऑल इंडिया लेवलवर आहेत, परंतु ते खालच्या लेवलवर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आपण गेलो, बाकीच्या शहरांमध्ये आहे भरपूर.
20 मेला जेव्हा तुम्ही रिटर्न भरता जीएसटीचा, तेव्हा त्याच्यामध्ये त्या 100 रुपयावर 18 रुपये टॅक्स तुम्हाला भरावा लागणार आहे.
अच्छा, काय काय केटर व्यावसायिकांना काय प्रश्न आहे, शासन दरबारी त्याच्यासाठी काय पाठपुरावा करणार?
हा, ते काय पुढं काही प्रश्न पडतील, काही पडतील तर ते शासन दरबारी आपण त्याचं हे करूयात ना.
तुम्ही जो काही सेल केलेला असेल महिन्याभरामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये, तुम्हाला मे
अच्छा, महापालिका स्तरावर पण प्रश्न आहे?
महापालिकेला स्तरावर काही कचरा व्यवस्थापना संदर्भात आमचा ओला कचरा निघतो बऱ्यापैकी, त्याच्या संदर्भातले काही प्रश्न निघले पुढे चालून त्याच्या संदर्भात काही बोलू शकतो.
महिन्याच्या 10 तारखेला आधी सेलचं एक वेगळं स्टेटमेंट भरावं लागेल. माझा एवढा व्यवहार झाला, त्याचा
सर, केटर असोसिएशन दुसऱ्या पण आहेत, इतर पण केटर असोसिएशन आहेत का?
टॅक्स मी देणं लागतो. हे कधी डिक्लेअर करावं लागेल? 10 तारखेला,
असतील ना,
तर तो कशा एकत्र एकत्र येत नाही त्या सगळ्या.
GSTR 1.
असं काही नाही, सगळे मिळूनच येतो.
आणि
अच्छा.
म्हणजे ते काय त्याचे पण पदाधिकारी भरपूर आलेच नाही
GSTR
नाही, आता एकूण
असं काही.
मध्ये म्हणजे 20 तारखेला तो जो तुम्हाला टॅक्स आला होता तो तुम्हाला भरावा लागतो.
तुमच्या असोसिएशनचे एकूण पदाधिकारी आणि सदस्य किती आहे?
पदाधिकारी 13 पदाधिकारी सगळे आणि सदस्य जवळपास 150चं रजिस्ट्रेशन झालं आमचं, 150 लोकांचं.
पण मग मधल्या काळामध्ये काय होतं माहिती आहे का? हे 10 आणि 20 तारखा काय ठेवल्या तुमच्यासाठी? त्याचं कारण असं की ज्या किराणा मालाचा
जे जोडले गेले नाही त्यांच्यासाठी काय आव्हान करतात?
त्यांनी यावं, कुठेही काय असताना एकत्र राहावं.
दुकानाचा तुम्ही माल
व्यवसाय आहे, गाडी अडचणी येतात व्यवसायामध्ये, संकट येतात, अपघात होतात, कुठं काही आग लागू शकते, काही होऊ शकतं.
एप्रिल महिन्यामध्ये, तो मे महिन्याच्या 10 तारखेला त्याच्या GSTR 1 मध्ये सांगेल की मी या GSTच्या अगेन्स्ट इतक्या इतक्या रुपयाचा माल विकला होता.
तर त्या संदर्भात सगळेजण एकमेकाला धरून चालले तर त्याचं निरासन लवकर होतं आणि कोणी एक जण बर्डन, एका जणावर बर्डन येत नाही त्या घटनेचं असेल किंवा बाकी काय.
मग ते क्रेडिट तुम्हाला मिळणार आणि ते तुम्हाला क्रेडिटमध्ये सांगावं लागणार, मला हे क्रेडिट मिळालं, हे क्रेडिट मी वापरतोय.
सर, केटर व्यवसाय करताना त्याचे रेट वेगवेगळे असतात,
म्हणजे मगाशी जे मी सांगितलं की 100 रुपयाची तुम्ही
ते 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 जे ते त्याच्याबद्दल आम्ही काय बोलू,
तर तुम्ही एक
आणि तिला 20 रुपयाचा माल भरतोय, 200 रुपयाचा माल तुम्ही विकला.
जे ते ज्या त्या सोयीप्रमाणे ज्याला परवडलं ते त्याचं हे घेतात.
सर, केटर असोसिएशनमध्ये कामगार असतात, त्यांचं आरोग्य
ट्रान्झॅक्शन झालं त्या महिन्यामध्ये,
ते सगळं ते आता ते त्याचे आहेत ना सेक्शन, आता ते त्याचे पण आहेत, त्याच्या
इन्शुरन्स यासाठी आपण
10 तारखेला दिसेल पुढच्या महिन्यात GSTR 1 भरलं तर, आणि ते क्रेडिट तुम्ही 20 तारखेला घेणार पैसे भरायच्या आधी.
संदर्भातले काही विमा आहेत का, किंवा मग कोणावर आलं तर आम्ही मग आता मध्यंतरी 2 आजारी जे एक्सपायर झाले होते त्यांचं बिल आम्ही भेटून कमी करून दिलं. एक जणाला आर्थिक मदत जवळपास 1,20,000 रुपये जमा करून दिले.
त्यामुळे थोडक्यात तुमची GSTची
म्हणजे असं कार्यक्रम चालतो.
शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून काय अपेक्षा नाही, मदतीची अपेक्षा नाही.
टर्नओव्हरची लिमिट ही 20 लाख रुपये आहे.
जेव्हा जेव्हा ज्या ज्या अडचणी तेव्हा त्या त्या हे करू आम्ही.
अच्छा, याच्यासाठी शासन स्तरावर काय पाठपुरावा केला जाईल का आपल्या संघ?
हो, पण आता काही अडचणी आल्या तर करूच ना, आताच कसं सांगणार.
पेमेंट 3-4 तारखेच्या
चालेल, ठीक, धन्यवाद.